काम न करता शासन निधी हडप करत असाल तर सावधान, कारण नाशिकच्या मालेगाव तालुक्यातील खिडकी ग्रामपंचायतीमध्ये काम न करता शासनाच्या निधीचा अपहार केल्याप्रकरणी अपहार काळातील तात्कालीन दोघा सरपंचांच्या मालमत्तेवर बोजा चढवण्यात आलाय. तर ग्रामसेवकांच्या वेतनातून देखील अपहरणाची रक्कम वसूल करण्याची ऐतिहासिक कारवाई पंचायत समितीने केली आहे. सरपंच व ग्रामसेवकांनी या गोष्टीचा चांगलाच धसका घेतलाय. याबाबतचं सविस्तर वृत्त असं की माहिती अधिकार कार्यकर्ते प्रदीप मोरे यांच्या पाठपुराव्यामुळे ही ऐतिहासिक कारवाई करण्यात आली आहे. गावाच्या विकासासाठी ग्रामपंचायतीला सुमारे ऐंशी लाख रुपये प्राप्त झाले. वेगवेगळ्या चार खात्यांवर ही रक्कम वर्ग करण्यात आली. मात्र हा निधी खर्च न करता परस्पर काढून घेण्यात आला. सामाजिक कार्यकर्ते प्रदीप मोरे यांनी त्याविरुद्ध लढा उभारला. त्यांच्या लढ्याला यश आलंय. ऐंशी लाख रुपयांच्या निधी खर्चाची योग्य ती कागदपत्रे मिळून न आल्यामुळे लेखापरीक्षकांच्या अहवालानंतर तत्कालीन ग्रामसेवक सुनील खैरनार यांच्या मासिक वेतनातून अपहारित रक्कम वसुली सुरू करण्यात आली आहे. तर तत्कालीन सरपंच अर्चना देवरे व प्रतिभा सूर्यवंशी यांच्या मालमत्तेवर अपहारित रकमेपैकी एकोणचाळीस लाख बेचाळीस हजार चारशे ऐंशी रुपयांचा बोजा चढवण्यात आलाय, अशी माहिती माहिती अधिकार कार्यकर्ते प्रदीप मोरे यांनी दिली आहे.
खडकी गावात खूप मोठा भ्रष्टाचार आहे असं मला माहिती अधिकारात मा- अर्ज केल्यानंतर निष्पन्न झालं. तसंच मी गट विकास अधिकारी पंचायत समिती मालेगाव यांच्याकडे तक्रारी अर्ज दिला, तर त्यावेळेस अ, त्यांनी एक चौकशी अहवाल दिला. त्या अहवालात असं निष्पन्न झालं की ग्रामपंचायतीतून चार खात्यांमधून अ, पैसे निघालेले आहेत, परंतु ते कुठे खर्च झालेत? तर चौकशी अहवालात असं निष्पन्न झालं की ते अ, त्याचं कागदपत्रच ग्रामपंचायतीकडे उपलब्ध नाही. तर अ, याची दखल घेऊन अ, अगदी मी अ, प- पत्रव्यवहार क- मुख्यमंत्री सचिवालयापर्यंत केला, तर त्याची एक, अ, एक निर्णय प- पारित झाला एका महिन्यापूर्वी. तर अ, सरपंचाच्या मालमत्तेवर असा ऐतिहासिक निकाल न- झाला न दिला गट विकास अधिकाऱ्यांनी की त्यांच्या मालमत्तेवर बोजा चढवला आणि ग्रामसेवकाच्या मासिक वेतनातून अ, ती अ, अपहरित रक्कम वसूल करण्यात येते. तर एवढंही न थांबता मला लोकायुक्तांकडे व एस सी बीच्या माध्यमातून याची चौकशी पण झाली पाहिजे, या ही पण कारवाईची मला मागणी करायची आहे.
हा न्याय मिळवण्यासाठी प्रदीप मोरे यांना सुमारे तीन वर्षांचा संघर्ष करावा लागलाय. Nine news maharashtraसाठी मनमाड येथून प्रतिनिधी अशोक बिद्री.